सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. R K Bhatkar YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना जय भीम.
वैश्राम परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता रमाई यांना त्रिवार वंदन. आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावतीच्या वतीने आयोजित केलेली रविवारची वंदना नालंदा बौद्ध विहार साईनगर येथे आयोजित केलेली आहे. तत्पूर्वी आपण मा आपल्या महामानवांना अभिवादन करतो. त्याकरिता आयुष्यमान देवानंदजी दरोडे सर, आयुष्यमान पवनजी ढोबळे सर, तसेच त्यांचे सर्व देवा फाउंडेशन हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करतील अशी मी त्यांना विनंती करतो. परेड वैश्राम. या सर.
विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के, तथागत भगवान बुद्ध के, तथागत भगवान बुद्ध के, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, समता सैनिक दलाचा, समता सैनिक दलाचा, एकच साहेब, एकच साहेब, एकच साहेब, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
जरा आता.
दर रविवारी घेण्यात येणारी वंदना आज आपल्या नालंदा बुद्ध विहारामध्ये संपन्न होत आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी.
लवकरात लवकर नालंदा बुद्ध विहारामध्ये उपस्थित राहण्याची कृपा करावी.
हॅलो, आपण वंदनेच्या महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, बौद्ध सम्राट चक्रवर्ती अशोक, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई करतो होणारी रविवारची वंदना आज नालंदा बुद्धविहार साईनगर अमरावती येथे संपन्न होत आहे. तेव्हा आजच्या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभा अमरावती जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक बोरकर सर, नालंदा विहाराचे अध्यक्ष आदरणीय शंकरराव मेश्राम सर आणि उपासिका यांना मी मैत्रीपूर्ण जय करतो. जय भीम. सर्वप्रथम आपण तथागत गौतम बुद्धांची, तथागत गौतम बुद्धांची, तथागत गौतम बुद्धांची
यांचा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
विजय असो, विजय असो, विजय असो.
माता रमाई की
भीम मानवंदना की शुरू करेंगे. शुरू कर. जय भीम जय भीम नाम की जय, संविधान देश लिखिता रामाजी पिता सकपाल कुलात तेजस चौदावे रत्न ज्ञान सागरा वंदन तुझला चरणी नमवितो माता तव समजकिया नाहो आकसोक प्राणिया दिला जाणे राय समणूला. जय भीम तारक तुम हो बुद्ध धम्म देयक जीवना. जय हे बुद्ध हे भीम हे जय जय भीम बुद्ध हे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के. सगळ्यांनी.
देणारे महाकारुणिक तथागत भगवान बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना आज नालंदा बुद्ध विहार साईनगर या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे वार्डामध्ये सर्व बौद्ध उपासक उपासिका, सान बालबालिका या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला सर्वांनी ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला ग्रहण करावं. बुद्ध धम्म संघ नमो.
यानंतर बुद्ध पूजा पाठ.
पूजये पूजनीयन्तं पूजाभाजनमूर्तं सुगन्धिकायवदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतं घनसारपरीतेन दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपसम्बुद्धो पूजयामि तमोनुदं बुद्धधम्मादसङ्घ सुगततनुभवा धातुगर्भे लङ्काय जम्बुदीपे तिरसपुरवरे नागलोके चतुर्भे सब्बे बुद्धसविन्दे सकलदशदिशे केसलोमादिधातुवन्दे सब्बे बुद्धं दशबलतनुजं बोधिचैत्यं नमामि। वन्दामि चैत्यं सब्बं सब्बठाने सुपतिष्ठितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा यस्समुद्रे निसिन्नो वा सपारि विजयकं पत्तो सर्वयुतं सत्ता वन्दे तं बोधिपादपम्। इमे महाबोधि लोकनाथेन पूजिता अहं पिते नमस्सामि बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते। सकल विद्या विदुरयानं देवरूपं सुजीवं विमलचक्षु गभीरदोषं गौरवर्णं सुकायं अभयचित्तं निभयकामं सुरतधर्मं सुप्रेमं विरतराज सुजननेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि। दिव्य।
सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनपती बुद्धि तेजा बुद्धि तेजा पंकजानवरा रत्न सजन उदारा भगवंत आमचा खरा संघ काटा संघ काटा चवदार संगरी शस्त्रधरी दान करी कापला हरी उरी क्रांती रूपा क्रांती रूपा मुक्तिपथ पूर्णता मनुस्मृती जाळिता उजाडिला अगतिका मार्ग साधा मार्ग साधा राज्य घटनाकृती शोभते भारती बोधिसत्व बोलती शांत संज्ञा सार्थ संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा। सम्मा संबुद्धो विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवाति बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। एष बुद्धातीता च एष बुद्धा अनागता पच्चुपन्ना च ये बुद्धा अहं वन्दामि सर्वदा। नात्थि मे शरणं अन्यं बुद्धो मे शरणं वरं।
Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ pādapaṃsuvaruttamaṃ. Buddho yo khalito doso buddho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ buddhasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Yo sannisinno varabodhimūle, mārasasena abhividhitvā, sambodhimaggacchi anantañāṇo, lokotamottaṃ paṇamāmi buddhaṃ. Svākkhāto bhagavatā dhammo, sandiṭṭhiko akāliko ehipassiko opanayiko paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppanna ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ pādapaṃsuvaruttamaṃ. Dhammo yo khalito doso, dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Aṭṭhaṅgiko ariyapatho janānaṃ, mokkhaṃ paresaṃ bhuñjiko mamaggo. Dhammo ayaṃ santikaro paṇīto, niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामितिपटिपन्नो भगवतो सावक संघो यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अष्ट पुरिसपुग्गला एष भगवतो सावक संघो आहुनेयो बाहुनेयो दक्खणेयो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्साति संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। एत संघातीजात संघा वन्दामि सर्वदा। नात्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं। एतेन सज्जवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमङ्गेन वन्देऽहं संघस्य तिविधोत्तमं। संघो यो कलितो दोषो संघो खमतु तं मम। यं किञ्चि रतनं लोके विद्यते विविधातु रतनं संघसमानास्ति तस्मात् सोऽस्ति भवन्तु मे। संघो विशुद्धो वरदनीयो सन्तेन्द्रियो सकमलपहीनो गुणेहि एकेहि समेधिपाठो अमासभूतं परमामि संघ। नामामि बुद्ध गुणसागरन्तं सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायोति उच्चो सकलो दुगन्धो गच्छन्ति सब्बे मरणं नामामि धम्मं सुगतेन देशित सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायोति उच्चो सकलो दुगन्धो गच्छन्ति सब्बे मरणं। नामामि संघ मुनिराज सावक सत्ता सदा होन्तु सुखी अवेरा। कायोति उच्चो सकलो दुगन्धो गच्छन्ति
अध्यक्ष आणि उपाध्यक्ष मोहाळे सर, विलासजी मोहाळे सर यांना मी विनंती करतो की त्यांनी नवनियुक्त अध्यक्षांना.
टाळ्या वाजवा.
मनापासून स्वागत करतो. आपला कार्यक्रम हा असाच अतूट राहो एवढीच मी नम्र विनंती करतो.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्म ध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा. जय भीम. साधू साधू.